तर मित्रांनो, जसं जसं पुढे जातोय तसं तसं हे आम्हाला दृश्य दिसतंय एक नंबर. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आम्ही चाललोय फिरायला चाललोय जरा. तर व्हिडिओ तुम्हाला दाखवतो, व्हिडिओ कंटिन्यू करा आणि चॅनलवरती कोण नवीन असेल तर सबस्क्राईब नक्की करा. तर आज आम्ही चाललोय मार्लेश्वरला चाललोय. तर मित्रांनो, कोण कोण आहे ते तुम्हाला नंतर दाखवतो. अर्धे पाठी बसले, राखेत आहे, मी, दादा आणि अर्धे चौघजण पाठी बसले, ते नंतर तुम्हाला दाखवतो. तर आता आम्ही बोंड्यातून निघालोय.
हरली हरली तुझ्या मुरलीने तान भूक हरली हरली.
सिंगर, टॉपचा सिंगर आहे आमच्या गाडीत.
हो मा पॅटीस वरून येत
मित्रांनो, आता आलोय संगमेश्वर हायवे आणि आता आम्ही पोहोचणार आहे. अजून भरपूर वेळ लागेल, अर्धा पाऊण तास लागेल.
अर्धा तास, अर्धा पाऊण तास.
आणि हा आहे हायवे, मुंबई गोवा हायवे नाही रे
मुंबई गोवा नाही हा,
मग.
नाही ते बोलला.
आणि रस्ता आहे खडखडीत हायवे, पण रस्ता बघा
खडखडीत रस्ता. मुंबई गोवा हायवे हे ऐसा आहे साला बदमाश.
हालत बेकार आहे, लेकिन
इलेक्शन पुरते रस्ते पण नाही होत, फक्त नावं आम्हाला सांगतात, आश्वासन फक्त देतात.
होणार होणार.
होणार होणार.
आणि छोटंसं मंदिर आहे. रस्ताही ए तर रस्ताही काय आहे,
भैयाजी वरून रस्ता होतो फुटपाथ.
फुटपाथ बनवले, फुटपाथ
भैयाजी भैयाजीचा खोका, बदमाशीची झोका.
ऑन the spot.
मग
नदी ब नदी, सुकी हुई नदी. मित्रांनो, आता संगमेश्वरला आलोय मार्केटला
हा
हा बाकी
आणि संगमेश्वर मार्केट मी इकडे पहिल्यांदाच आलोय.
हा बस स्टँड यांचा, तुमच्या संगमेश्वर बस स्टँडला आलोय.
संगमेश्वर बस स्टँड
मग तिकडे जायला लागतं.
आणि गाड्या भरपूर येतात आता.
डावा इकडे ना.
आताच निघतो ना बोललो मी.
डाव्या साईडला होय.
हा
ते खाऊया की काहीतरी.
नाही, अर्ध्याच होतो मी गाडीत होतो.
पैसे तू देणार काय?
हा बघायचं होतं संगमेश्वर स्टेशन, आठवण आलंय काय?
संगमेश्वर मार्केट.
गावची झाली ना. बघ ना कुठे
मित्रांनो, व्ह्यू बघा, व्ह्यू एक नंबर.
माझी फ्रेंड नाही यार.
काय भाई, डोंगर बघा डोंगर.
मग काय?
या कधीतरी कोकणात.
काय ते तो धबधबा मी तर हाय, मला माहिती आहे, ते म्हणतो मी ते कुठं
काय तर मित्रांनो, आता पुढे मार्लेश्वर 4 किलोमीटर आहे, तर आम्ही आता पोहोचूच. हे बघा समोरच हे आहे मार्लेश्वर 4 किलोमीटर.
बघा बघाच.
आणि आता वाजले 4:30 वाजलेत.
निघालेला किती वाजता? 2:30 वाजता.
2:30 वाजता. 2:30 वाजता निघालोय आणि आता वाजले 4:30. आणि समोरच डोंगर, एक नंबर
निसर्गरम्य वातावरण.
निसर्गरम्य वातावरण. आणि तुम्हाला आता थोड्याच वेळात बघायला भेटेल मार्लेश्वर. तर मित्रांनो, जसं जसं पुढे जातोय तसं तसं हे आम्हाला दृश्य दिसतंय एक नंबर. तर डोंगर बघा समोर. आता आम्ही पोचलो इकडे. काय शेवीत आहे पुढे नंदन आणि दादा. तर चला आता जाऊया.
इथे फोटो काढूया, ग्रुप फोटो, सेल्फी काढूया.
श्री क्षेत्र मार्लेश्वर.
तुझं लक्ष सेल्फी अशी खालून काढ, परत नाव आलं पाहिजे माझ्या ना.
आता जायचंय वरती, चालत जायचंय. आणि ही सर्व आमची सर्व चाललोय आम्ही वरती. आता अजून 5-6 मिनिटात पोचू आम्ही. हे समोरच डोंगर बघा,
गाईस दम लागला,
व्ह्यू.
गाईस दम लागला, दम दम.
आणि हा नंदन. तर मित्रांनो, सर्व खाली जातोय, आम्ही वरती जातोय. 5 वाजले. हे बघा दुकानं पण आहे.
आलेलो आहे आणि काही
हे इकडून धबधबे येतात ना काहीतरी.
तिकडून झालं ते.
आता दर्शन झालंय, तर आतमध्ये जायला काही व्हिडिओ बनवायला अलाउड नव्हतं, तर व्हिडिओ नाही केली.
पुन्हा एकदा स्वागत आहे तुमच्या मंदिरामध्ये. आम्ही
तर आता बघा बाहेर आलो.
तर आता आम्ही आलेलो आहे भोगत्यामध्ये.
हे बघा खाली बघा काय एक नंबर आहे धबधबा.
कसं आहे गाव, कसं आहे आमचं गाव, कसे तिकडं मुंबई चांगले आहेत ना?
ऐक ना, भारी वाटते इकडे येऊन. खतरनाक.
तर गाईस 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 मला पुढे नाही बसवले.
पहिल्यांदाच आलोय मी.
गाईस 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 त्याने मला कंटिन्यू केले.
गाईज हा नंदन.
गाईस मला पाठीमागं बसवले. गाईस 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 आलेले आहे आम्ही.
तर मित्रांनो आता फोटोशूट चालू आहे बघा,
यश धर जरा.
असं काय करतोय?
फोटो काढतायत.
असं आहे का?
तिथं पाणी दे मला.
राख्यात काढताय फोटो. आणि हे बघा, आणि हा पिशवी सांभाळतोय.
माझ्याकडे पिशवी देऊन ठेवले.
अरे नाही जाणार ती, असंच कुठे तरी गेलं असतं.
आणि हा बघा नंदन.
लाल टिक्का.
जास्त गर्दी नाही आहे. चारी साईडला
बाबू तुझ्या फोनमध्ये, ह्या फोनमध्ये फोटो काढ.
का.
एक एक होईपर्यंत कधी होईल काढ ना.
तर मित्रांनो आता खाली आम्ही जातोय.
फोटो आधी काढतात मरणाची. फोटो काढून काय करणार?
आणि इथे पण एक मंदिर आहे. चौकाश एक कुर्ला बघ मित्रांनो, खेकडा बघा खेकडा. धबधब्याजवळ जाण्याचा प्रयत्न आहे. दादा गेलाय. हा बघा, हा बघा जवळ आलोय आता. एक नंबर थंड वाटतंय.
असला वाटतं ना
पब्लिक आहे इथे भरपूर.
तुला पाणी हे किती वाहतंय किती वाहतंय?
तर हे बघा दोघ जण पोहतात आहे एवढ्याशा पाण्यात. तर नंदनला पण जायचंय पोहायला. जा नंदन, ताव पोहतात त्याचा. उडी मार, उडी मार, जा.
जाय ना पोहायला. बोलू नको नको.
वाजले 6:30 वाजले तरी आम्ही इथंच आहे. घरी जायचं, घरी जायला वाजणार आहे 8.
पाय पण आले पाहिजे एवढ्या एवढ्या मोठे.
येत नाही.
चला मित्रांनो, आता जातोय आम्ही, धबधब्यावरून बघून झालाय. तर चला आता खाली. यश आहे, बाकीचं अजून तिकडेच आहे, येतात आहे.
कुठून आलो तुम्ही?
हा बघा दादा आला पाठवून.
तुम्ही कुठून आलो?
तर चला.
आलो कुठं ह्याच्यावर नाही
हा चल इथनं तर रिस्की भरपूर आहे बघा.
पाण्यातून जाय
मोबाईल पडला ना तर शिव्यात.
तर दादा मारे
दादाचा मोबाईल आहे, माझा पण नव्ह.
लवकर तर तुला 2-3 वाजेपर्यंत दर्शन भेटेल.
चला आता पुन्हा चाललोय आम्ही.
11 12 पर्यंत तुला दर्शनच नाही भेटणार, पण घरात जायला लागेल, एवढी गर्दी असते.
झालं दर्शन वगैरे झालंय.
आता आपण समजून नाही जायला.
कसं वाटलं येऊन?
दमलो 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 बाबा दमलो.
लय दमलो. मग ते चांगलं बोल, मन प्रसन्न झालं.
मस्त वाटलं, मन प्रसन्न. म्हणजे मी आतून माझ्या ना असं मी देवधर्माला जावं लागतं. मला असं वाटतं की इकडे जावं हिमालयात आणि साधू संत व्हावं.
क्या चाहिए तुझे? काय पाहिजे तुला? पोरींचं पाहिजे? पोरींचं पाहिजे, पोरींचं.
व्हिडिओ घे त्याला. काय पाहिजे तुला? पोरीचा हेअरबँड पाहिजे. पोरीचा रडतोय पोरीसाठी. बघा हा आहे ना, पोरीच्या हेअरबँडसाठी रडतो. पोरीचा हेअरबँड पाहिजे त्याला. पोरीचा हेअरबँड पाहिजे.
मित्रांनो आता आलोय काहीतरी खायला आलोय.
घे 200 रुपये कसं पाहिजे?
खायला आलोय काहीतरी. काय?
तू दिलं
100 घेतो त्याच्याकडनं मी.
तोच पाहिजे.
तुला काय वाटलं? भाकरी, भात, डाळ, भाजी आणि लोणचं आहे. तर मित्रांनो आता मी चाललोय घरी. तर कालोख झालाय पूर्ण, वाजलेत 7:30 आणि
आम्ही घंटी घेतलेली.
एक टॉर्च चालू कर ना.
हे टॉर्च चालू कर. येस माझ्या याला
ये टॉर्च चालू कर. नाही चार्जिंग नाही आलं पेपर नाही.
घेतो काय काय 10 रुपये?
कुठं आहे?
इकडे माझ्याकडे दे,
हो, 10 रुपये.
तुला कुठं परत
पेपर घेऊन येतात ना पटकन.
दे इकडं.
आता कंटाळा आला.
धावते ना गाडीवर बाया.
जा ना तूच जा ना.
जा येस पेपर टाक येस.
तर चला आता मी चाललोय घरी.
भरपूर असेल तर ते.
आता आता आम्ही घेतलेली आहे घंटी, ही बघा.